नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली 200 क्विंटल, जास्तीत दर आहे 6600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6400 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी जास्तीत दर आहे 6370 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5624 रुपये क्विंटल. आणि तसेच पुढील बाजार समिती दोंडाईचा या ठिकाणी जास्तीचा दर आहे 8000 रुपये क्विंटल, जात आहे बोल्ड हरभरा. तसेच पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी जात आहे चापा हरभरा, जास्तीत दर आहे 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6400 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे या ठिकाणी जास्तीत दर आहे 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6300 रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा.